नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे अस्तरचे कॉटनचे कापड आहेत माझ्याकडे, छोटे छोटे कतरण म्हणजे कॉटनचे पीस, तर त्यांचाच रियूज बघणार आहोत. तर आपण इथे पायपुसणी प्रकार बघत आहोत, doormat design. आणि मी या अगोदर पण खूप सारे डोरमॅटचे डिझाईन दाखवलेले आहे आणि आज पण आपण एक नवीन आयडिया, नवीन डिझाईन बघत आहोत पायपुसणीची, आणि तीही अगदी सोप्या पद्धतीने. तर चला आता जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर मी इथे कतरणं घेतले, त्याचबरोबर इथे पॅन्टचं कापड पण घेतलेलं आहे. तुम्ही पॅन्टच्या कापडाऐवजी कोणताही तुमच्याकडे जे कॉटनचं कापड अवेलेबल असेल, जीन्स पॅन्टचं असेल तरी ते पण घेतलं तरीही चालेल. ठीक आहे. तर याची रुंदी घेतलेली आहे मी साडे चौदा इंच आणि लांबी घेतलेली आहे अठरा इंच. तर अठरा बाय साडे चौदा इंचाचा आपण आयताकृती कपडा कट करून घेतलेला आहे. बरं, सर्वात अगोदर मैत्रिणींनो मी या कापडाचा चार बाय चार इंचाचा चौकोनी कपडा अगोदर कट करून घेत आहे. तर तुम्ही इथे ब्लाऊज पीसचे कपडे घेऊ शकता किंवा जुने पुराणे तुमच्याकडे जे कोणते कपडे अवेलेबल असेल त्याचा तुम्ही इथे वापर करून आपण हे डोरमॅट किंवा पायपुसणी बनवू शकता. तुम्ही माझ्याकडे जो कपडा अवेलेबल असते त्यामध्ये मी करून दाखवते आणि तुमच्याकडे जे असेल कपडे अवेलेबल त्यामध्ये तुम्ही हे करू शकता. तर बघा, अशा पद्धतीने मी एक चौकोनी कपडा कट करून घेतलेला आहे. तर याचं माप आहे चार बाय चार इंचाचा आपण हा चौकोनी कपडा कट करून घेतलेला आहे. आता यानंतर इथे मी दोन इंचाची पट्टी कट करून घेत आहे. तुम्ही हे माप जास्त पण घेऊ शकता आणि कमी पण घेऊ शकता, म्हणजे दीड इंचाची पण पट्टी घेऊ शकता किंवा अडीच इंचाची पण घेऊ शकता, पण मी इथे दोन इंचाची घेत आहे. आणि अशा पद्धतीने ते आपण कट पण करून घेत आहोत. आणि वेगवेगळ्या कलरफुल पट्ट्या मी अशाच पद्धतीने कट करून घेते पूर्ण कापडाच्या, आणि मग कटिंग झाल्याच्या नंतर तुम्हाला दाखवते. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी दोन दोन इंचाच्या पट्ट्या कट करून घेतलेल्या आहे वेगवेगळ्या कलरच्या. तुमच्याकडे जेवढे कलर अवेलेबल असेल तेवढे तुम्ही इथे दोन दोन इंचाच्या पट्ट्या कट करून घेऊ शकता. आता यानंतर मी हा जरा वेळ साईडला ठेवते आणि हा पॅन्टचा कपडा घेतलेला आहे. तर आता आपल्याला याचा सेंटर काढून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे फोल्ड करून घ्यायचं आहे आणि सेंटरला मी इथे एक मार्क करून घेत आहे. तर बघा, अशा पद्धतीने मी फोल्ड करून घेतलेली आहे आपले हे जो काही काप कपडा घेतला होता आपण त्याला. आणि त्यानंतर पुन्हा अशी लांबीनुसार पण एक फोल्ड करून घ्यायची आहे आणि तिथे पण आपल्याला सेंटरला एक मार्क करून घ्यायचं आहे, म्हणजे प्लसचं चिन्ह आपलं तयार होणार आहे बरोबर मध्यभागी. तर बघा, सेंटरला अशा पद्धतीने आपलं हे प्लसचं चिन्ह तयार झाले आहे. आणि त्यानंतर आपण हा चार बाय चार इंचाचा जो कपडा घेतलेला होता तो आपल्याला बरोबर सेंटरला ठेवून घ्यायचा आहे. तर मी ते दाखवते पुढे. तर बघा मैत्रिणींनो, दोन्ही पण साईडचे सेंटर काढून घेतले आपण आणि त्यानंतर हा जो चौकोनी कपडा आहे तो बरोबर आपण ह्या ज्या सेंटरच्या लाईन आहे ते सेंटरला मॅच करून हे जोडून घ्यायचे आहे व्यवस्थित. ठीक आहे. तर चला आता आपण हे शिलाई मशीनवर बघूया. तर बघा, अशा पद्धतीने आपण हे जे काही चौकोन आहे मध्यभागी बरोबर सेंटरला स्टिच करून घेत आहोत. अगोदर मी इथे टाचणी लावून घेतलेली होती, म्हणजे आपल्याला स्टिच करायला सोपं जाईल. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण हा जो काही मधला चौकोन आहे तो जोडून घेतलेला आहे. आता यानंतर आपण ह्याच्या काही दोन दोन इंचाच्या पट्ट्या कट करून घेतलेल्या आहे ते आपल्याला अशा पद्धतीने जोडून घ्यायचे आहे आणि नंतर ते अशा पद्धतीने आपल्याला सरळ करून घ्यायचे. तर चला आता आपण त्या कशा जोडायच्या हे बघूया. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण ही जी दोन इंचाची स्ट्रीप कट केली ती आपल्याला अशा प्रकारे या चौकोनाच्या एका बाजूने कोणत्याही ठेवून घ्यायची आहे. व्यवस्थित दाखवत आहे मी तुम्हाला एक ना एक स्टेप. एक्स्ट्राचा पार्ट आपण कट करूया आणि यानंतर तुम्ही इथे लगेचच दाबटीप देऊ शकता किंवा नंतर दिली तरीही चालेल. आता दुसऱ्या साईडने पण आपण ह्याच कलरची पट्टी लावून घेत आहोत. तुम्ही वेगवेगळ्या कलरच्या पट्ट्या पण लावून घेऊ शकता, पण मी इथे साईडला म्हणजे जे जे चौकोन येणार आहेत डबल डबल तर त्याला एकाच कलरची पट्टी लावून घेतलेली आहे. अगदी सावकाश दाखवत आहे म्हणजे जेणेकरून तुम्हाला पण हा व्हिडिओ बघून नक्कीच अशा पद्धतीने ही डोरमॅट शिवू शकता तुम्ही पण. तर बघा दुसरी पट्टी पण मी अशीच लावून घेतली. आता तिसरी ही पट्टी आपण सेम अशाच पद्धतीने लावून घेत आहोत आणि यावरती मी पुन्हा डा दाबटीप पण देऊन घेणार आहे. पण या चारही पट्ट्या कडेकडेने लावून झाल्याच्या नंतर व्यवस्थित दाखवत आहे. ठीक आहे, आता लास्टवाली पट्टी पण म्हणजे ह्या भागाची आपण रेड कलरचीच घेतलेली आहे मी आणि ती पण आपण अशाच पद्धतीने लावून घेत आहोत. एक्स्ट्राचा पार्ट आपण अगोदर कट करून घेऊ आणि व्यवस्थित अशी ही पण पट्टी आपण स्टिच करून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने मी ही कडेची पट्टी चारही कडेने लावून घेतलेली आहेत. ठीक आहे, आणि यावरती आता आपण पुन्हा दाबटीप देऊन घेऊ. एक्स्ट्रा जर कपडा वाटत असेल तुम्हाला थोडाफार तर तो तुम्ही कट करून घेऊ शकता. आणि यानंतर आपण याच्यावरती दाबटीप देऊन घेत घेत आहोत. तुम्ही अगोदर दिली तरीही चालते किंवा मग चारही कडेकडेच्या पट्ट्या लावून झाल्याच्या नंतर दिली तरीही चालते, काहीच हरकत नाही. व्यवस्थित दाखवत आहे एक ना एक स्टेप, म्हणजे तुम्ही नवीन जरी शिवत असाल तर नक्कीच हा व्हिडिओ बघून तुम्ही अशा पद्धतीची doormat design बनवू शकता. तसेच मी या अगोदर पण doormat डिझाईनचे खूप सारे प्रकार दाखवलेले आहेत, तर ते पण तुम्ही नसेल बघितले तर नक्की चेकआउट करा. बरं, आता यानंतर मी इथे दुसरा कलर घेत आहे. तुम्ही जेवढे केवढे कलर घेतले असतील वेगवेगळ्या कलरचे, म्हणजे एकदम कलरफुल आपली doormat design बनवून रेडी होते. जेवढे कलर असतील तेवढे अजून छान दिसते, उठून दिसते. तर बघा जसं आपण पहिल्या वेळेस लावलं तशाच पद्धतीने मी ह्या पण स्ट्रीप लावून घेत आहे, पण याला लगेचच मी दाबटीप देऊन घेत आहे. ठीक आहे, आता यानंतर दुसऱ्या साईडने पण सेम हाच कलर घेत आहे मी. तुम्ही वेगवेगळे कलर पण घेऊ शकता. आणि हिला पण आपण लगेचच टीप मारून त्यावरती लगेचच दाबटीप देऊन घेत आहोत. पूर्ण चारही पट्ट्या लावल्यावर न देता डायरेक्टली लगेचच दाबटीप देऊन घ्यायचं. जसं तुम्हाला सोपं वाटेल तसं तुम्ही इथे करू शकता. तर मैत्रिणींनो अशाच पद्धतीने आपल्याला सर्व स्ट्रीप लावून घ्यायच्या आहेत. ठीक आहे, आणि व्हिडिओमधलं तुम्हाला काहीही आवडलं असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तरीही एक लाईक नक्की करा, कारण की लाईक केल्यामुळे काय होतं मला पण खूप प्रेरणा मिळते की आणखी नवीन नवीन व्हिडिओ बनवावेत, ते तुमच्यापर्यंत पोहोचवावेत आणि ते तुम्हाला आवडत आहेत, त्याचा तुम्हाला फायदा होतोय. आणि मी रोजच नवीन नवीन आणि usefull video घेऊन येत असते, म्हणजे तुम्ही ते वापरात आणू शकता आणि त्याचा वाप यूज यूज पण करू शकता. जसे की doormat झाली, काल पण मी एक फ्लोअर मॅट दाखवली, त्याचबरोबर खूप सारे ब्लाऊजचे डिझाईन पण दाखवते, पुन्हा storage box, sari cover, blouse cover, पायपुसणी, तोरण, खूप सारे युनिक आयडिया दाखवते आणि ज्या की कामाच्याच असतात, म्हणजे कुठल्या क कोणतीही तुम्ही आयडिया बनवली तर ती तुमची उपयोगात येणार नाही असं कधीच होणार नाही. सगळे युजफुल कंटेंट मी तुमच्यासाठी घेऊन येत असते आणि तेही अगदी सोप्या पद्धतीने असते. जर तुम्हाला शिवणकामाची आवड असतील आणि शिवणकामाचे व्हिडिओ बघायला शिवायला आवडत असतील तर तुम्ही आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जर तुम्ही नवीन असाल आपल्या varsha fashion या चॅनलवर आणि पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत असाल तर सबस्क्राईब करून ठेवा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होतं, मी जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला पण येते, म्हणजे तुम्ही कुठलेही माझे व्हिडिओ मिस नाही करणार. नो मी ह्या ज्या काही स्ट्रीप आहे त्या सर्व जोडून घेतलेल्या आहे. आता एक्स्ट्राचा जो काही पार्ट वाटत असेल तुम्हाला तो तुम्ही अशा पद्धतीने कट करून घेऊ शकता. ठीक आहे. आणि बघा फ्रंटच्या साईडनी अशा पद्धतीने दिसत आहे आणि खालून आपली पॅन्टचं कापड आहे त्यामुळं अगदी मजबूत अशी आपली आणि जास्त दिवस टिकणारी आहे. धुवून पुन्हा पुन्हा वापरू शकता तुम्ही. ठीक आहे. आता यानंतर आपण इकडे कडेने पायपिंग करण्यासाठी मी ह्याच स्ट्रीप घेत आहे दोन दोन इंचाच्या, ज्या माझ्याकडे उरलेल्या आहेत शिल्लक, आणि याचीच आपण पायपिंग करून घेत आहोत चारही बाजूने. ठीक आहे. तर चला आता आपण याला कडेकडेने चारही बाजूने पायपिंग करून घेऊया.
नो फायनली अशा पद्धतीने आपली ही doormat design बनवून रेडी झालेली आहे, तयार झालेली आहे. आणि यानंतर तुम्ही बघा बॅक साईडने मी पॅन्टचं कापड वापरलेलं आहे, कारण की काल एका ताईंची कमेंट आली होती की शॉपिंग बॅग जास्त दिवस टिकत नाही, त्यामुळे तुम्ही कोणत्याही प्रकारचे पॅन्टचं जीन्सचं कापड बॅक साईडने लावू शकता. आणि वरतून पण बघा खूप सुंदर असं लुक आलेला आहे. आणि नक्कीच तुम्ही अशा पद्धतीने ही doormat design पायपुसणी बनवू शकता आणि तेही एकही रुपया खर्च न करता. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपली ही doormat design तयार झालेली आहे. आणि बघा वेगवेगळे प्रकार, डिफरंट टाईप आणि unique design चे मी वेगवेगळे पायपुसण्याचे प्रकार तुमच्यापर्यंत दाखवण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न करत आहे. तर चला आता आपण ही दरवाजामध्ये ठेवून दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, दरवाजामध्ये टाकल्यानंतर पण बघा किती लुक, अगदी असं वाटतंय की रांगोळीच काढली की काय आपण दरवाजामध्ये, असा सुंदर लुक दिसत आहे. कोणी म्हणणार पण नाही की आपण ही घरी बनवलेली आणि मार्केटमध्ये पण अशी भेटणार नाही doormat आपण शोधली तरी. बघा किती सुंदर असा लुक आलेला आहे आणि यामुळेच आपल्या दरवाजाची पण शोभा वाढलेली आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा doormat design चा प्रकार किंवा डिझाईन ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.